श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, उद्या म्हणजे शुक्रवारच्या दिवशी आलेली आहे amavsya आणि अमावस्येच्या दिवशी अत्यंत प्रभावी असा उपाय आपण बघणार आहोत. आपल्या घरामध्ये बऱ्याच वेळा पैशांची चणचण जाणते, आर्थिक परिस्थिती आपली खराब होते, कुणाला नोकरी करायची असेल तर नोकरीमध्ये प्रॉब्लेम्स येतात किंवा घरामध्ये सतत आजारपण चालू असतं, मुलांची किरकिर चालू असते, मुलं हट्टीपणा करतात. या सर्व गोष्टींवरती तुम्ही जर amavsya तिथीला काही उपाय केले तर त्यांचा नक्कीच तुमच्या घरावरती चांगला परिणाम होतो. आता बघा, amavsya तिथी ही प्रत्येक जणाला चांगली वाटेल असं नाही, म्हणजे बहुतेक जण म्हणतात की amavsya तिथी ही खराब असते, या दिवशी काहीतरी वाईट घटना घडतात, वाईट गोष्टी घडतात. पण आपण या दिवशी व्यवस्थित अशी पूजा अर्चा केली, व्यवस्थित अशा सेवा केल्या किंवा उपाय केले तर त्यांचा आपल्याला खूप चांगला फायदा होतो. तर उपाय जाणून घेण्याआधी चॅनलवरती नवीन असाल, माझा आवाज पहिल्यांदाच ऐकत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर उपाय जो आहे तो आपल्याला आपली आर्थिक परिस्थिती सुधारण्यासाठी, त्याचबरोबर आपल्या मुलांचा हट्टीपणा, घरातली कटकट, वादविवाद दूर होण्यासाठी करायचा आहे आणि घराची प्रगती होण्यासाठी करायचा आहे. तर काय करायचं आहे, उद्याच्या दिवशी सकाळीच आपल्याला धोत्र्याचं फळ जे असतं ते आपल्याला घरी घेऊन यायचं आहे. आता हे फळ तुम्हाला कुठे मिळेल? खरं तर झाडाला मिळेल, परंतु आपल्याकडे धोत्र्याचं झाड हे प्रत्येकाकडे असतंच असं नाही. त्याच्यामुळे तुम्ही काय करायचं आहे की जिथे कुठे तुम्हाला देवांचं साहित्य मिळतं किंवा जिथे फुलवाले बसलेले असतात तर त्यांच्याकडे amavsya तिथीला हे धोत्र्याचं फळ जे आहे ते नक्कीच उपलब्ध असतं. तर तुम्ही काय करायचं, हे फळ जे आहे ते देठासहित असणारं फळ घरी घेऊन यायचं आहे. हे फळ घरी घेऊन आल्यानंतर आपल्या घरातील जे देव आहे तर देवांची पूजा वगैरे आपण केलेली असणार आहे किंवा मग आल्यानंतर केली तरीसुद्धा चालेल. तर हे जे धोत्र्याचं फळ आहे जे आपण घेऊन आलेलो आहोत ते स्वच्छ सर्वात प्रथम एका प्लेटमध्ये घ्यायचं, त्याला जलाभिषेक घालायचं, व्यवस्थित असं स्वच्छ धुवून घ्यायचं. याच्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, थोडीशी हळद घ्यायची आहे एका वाटीमध्ये, याच्यामध्ये दूध किंवा गंगाजल तुम्ही घेऊ शकता. दूध किंवा गंगाजल घ्यायचं आणि हळद आणि दूध किंवा गंगाजल जे काही घेतलं असेल ते मिक्स करायचं आणि त्याच्यामध्ये आपलं जे हे फळ आहे, धोत्र्याचं फळ जे आहे तर ते बुडवून घ्यायचं. सर्व बाजूनी त्याला ही हळद लागेल अशा पद्धतीने ते त्याच्यामध्ये डीप करायचं, नाहीतर चमच्याच्या सहाय्याने तुम्ही याला व्यवस्थित अशी हळद जी आहे, ओली हळद जी आहे ती लावून घ्यायची. त्याच्यानंतर आपल्याला हे एका प्लेटमध्ये आपल्या देवघरामध्ये ठेवायचं आहे आणि एक आसन घ्यायचं, दिवा लावलेलाच असणार आहे, तुपाचा लावा तेलाचा लावा चालेल. तर आसन घ्यायचं आणि हे फळ जे आहे ते आपल्या देवतांसमोर ठेवून तीन वेळा आपल्याला कालभैरवाष्टकम म्हणायचं आहे. ही एक अतिप्रभावी अशी सेवा आहे जी amavsya तिथीला केली जाते. तर कालभैरवाष्टकम म्हटल्यानंतर हे फळ जे आहे ते दिवसभर आपल्याला असंच आपल्या घरामध्ये राहून द्यायचं आहे. आणि संध्याकाळच्या वेळी काय करायचं की देवांचा आशीर्वाद घेऊन देवांना सांगून की आपले जे इष्टदैवत असतील किंवा आपल्या देवघरातील जे देव आहे त्यांना सांगायचं की माझ्या आ आयुष्यामध्ये ह्या ह्या अडचणी, हे हे प्रॉब्लेम्स चालू आहेत, तर या प्रॉब्लेम्समधून माझी सुटका व्हावी म्हणून मी हा उपाय करत आहे. त्याच्यानंतर हे फळ जे आहे ते उचलायचं, तिथून एका पिवळ्या रंगाच्या कपड्यामध्ये हे बांधायचं. त्याच्यानंतर आपलं जे घर आहे तर घराकडे सगळीकडे हे फळ घेऊन फिरायचं, म्हणजे घराचे जे पण काही कोपरे आहेत तर त्यांना सगळ्यांना हे फळ टच होईल अशा पद्धतीने आपल्याला घेऊन फिरायचं. आपल्या कोपऱ्या कोपरे जे आहेत घराचे त्यांना टच करायचं. त्याच्यानंतर आपल्या घरामध्ये जे काही मुलं असतील तर त्यांच्यावरून हे फळ किंवा व्यक्तींवरून हे फळ उतरवून घ्यायचं. आपल्या मुख्य द्वारावरून सुद्धा हे फळ उतरवून घ्यायचं आणि बाहेर जायचं आणि हे फळ जे आहे ते एखाद्या वाहत्या नदीमध्ये, वाहत्या तलावामध्ये किंवा पाण्यामध्ये जे आहे ते विसर्जित करायचं आहे. हे फळ इकडे तिकडे कुठेच ठेवायचं नाही किंवा टाकायचं नाही किंवा कुठे अर्पणसुद्धा करायचं नाही. फक्त हे फळ जे आहे ते तुम्ही पाण्यामध्येच विसर्जित करायचं आहे आणि ते पण संध्याकाळच्या वेळी. उपाय करत असताना श्रद्धेने करा, मनामध्ये भाव ठेवून करा आणि त्याचबरोबर हा उपाय करत असताना आपल्याला कोणी बघणार नाही याचीसुद्धा आपल्याला दक्षता घ्यायची आहे. तर अशा पद्धतीने हा उपाय जो आहे तो करायचा आहे. आणि त्याचबरोबर जर तुम्हाला पाणी भेटलं नाही तर मातीमध्ये तुम्ही हे फळ जे आहे ते गाडून देऊ शकता. पण हा उपाय करताना शक्यतो हे प हे फळ जे आहे ते तुम्ही वा वाहत्या पाण्यामध्येच विसर्जित करावं. तर अशा पद्धतीने हा उपाय आपल्या घरामध्ये करायचा आहे. हा उपाय केल्याने आपल्या सर्व प्रकारच्या अडीअडचणी जे काही पैशांच्या रिलेटेड असतील, मुलांच्या रिलेटेड असतील, करिअरच्या संबंधित असतील किंवा घरामध्ये वादविवाद होत असतील, भांडणं होत असतील, तर ह्या सर्व गोष्टींतून तुम्हाला मुक्तता मिळणार आहे. तुम्ही हा उपाय जो आहे तो प्रत्येक येणाऱ्या अमावस्येला करू शकता. आता उद्याची जी amavsya आहे ती ज्येष्ठ अमावस्या आहे. ज्येष्ठ अमावस्या ही मोठी amavsya असते आणि हिला विशेष महत्त्व असतं. त्याच्यामुळे तुम्ही जर उद्याच्या दिवशी हा उपाय केला तर नक्कीच तुम्हाला त्या उपायाचं फळ जास्तीत जास्त मिळणार आहे आणि त्याच्यामुळे आपल्या घरातील वादविवाद असतील, संकट असतील ते सुद्धा दूर जाणार आहे. I hope ही दिलेली माहिती तुम्हाला आवडली असेल. आवडली असेल तर नक्कीच व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.